देशात गेल्या तीन वर्षात पंचवीस हजार लोकांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मात्र यामागची कारणे काय आहेत आणि त्यासाठीचे सरकारचे धोरण काय असेल, जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी बुधवारी राज्यसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार अठरा ते दोन हजार वीस या तीन वर्षात बेरोजगारीमुळे नऊ हजार एकशे चाळीस तर कर्जबाजारीपणामुळे सोळा हजार एक्क्याण्णव जणांनी आत्महत्या केल्यात. कोरोना पूर्व आणि नंतरच्या काळात अचानक समोर आलेल्या बेरोजगारीच्या समस्येने लोकांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचं समोर येत आहे. दोन हजार अठरामध्ये दोन हजार सातशे एक्केचाळीस, दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार आठशे एक्कावन्न तर सन दोन हजार वीसमध्ये सर्वाधिक म्हणजे तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस जणांनी बेरोजगारीमुळे आत्महत्या केल्या. याशिवाय कर्जबाजारीपणा व दिवाळखोरीमुळे देखील आर्थिक संकटांना कंटाळत लोकांनी मृत्यूला कवटाळल्याचं दिसून आलंय. दोन हजार अठरामध्ये चार हजार नऊशे सत्तर, दोन हजार एकोणीसमध्ये पाच हजार नऊशे आठ तर दोन हजार वीसमध्ये पाच हजार दोनशे तेरा जणांनी आत्महत्या केल्या. दरम्यान केंद्र सरकार राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रम राबवत असून त्याद्वारे देशातील सहाशे ब्याण्णव जिल्ह्यांमध्ये जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रमाला मदत देखील करत आहे. याशिवाय मानसिक आरोग्य सुधारणा कार्यक्रम व रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करून आत्महत्या रोखण्याचा केंद्र प्रयत्न करत असल्याचं राय यांनी सांगितलं.